जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी पासष्ट कोटीच्या अंमली पदार्थांच्या तस्कराकडे यापूर्वी ब्राऊन शुगर देखील सापडला होता, अशी माहिती एटीएस नार्कोटिक्स विभागाने घेतलेली आहे. ही माहिती सात वर्ष होताच तुरुंगात अबुल असीम सय्यद याला पोलिसांनी अटक केली. त्याच्या कारमधून त्रेचाळीस किलो मंथन टेम्पो टायमिंग साठा जप्त करण्यात आला. अबुल असीम सय्यद, वय अठ्ठेचाळीस, राहणार दक्षिण दिल्ली, याला चाळीसगाव पोलिसांनी अटक केली आहे. याआधी तो दोन हजार दोन ते दोन हजार नऊ मध्ये तुरुंगात होता, असा तपास मध्ये उघड झालाय. कन्नड घाटाच्या खाली बोंडरे गावाच्या शिवारात महामार्ग सुरक्षा पथक वाहनाची तपासणी करीत असताना रात्री दहा वाजता उपनिरीक्षक शशिकांत पाटील यांनी छत्रपती संभाजीनगरकडे जात असलेली D L nine C B C B B सत्याहत्तर एकाहत्तर या वाहनाची तपासणी केली असता उडवा उडवीची उत्तरे देत असताना बॅगमध्ये चौकशी केली असताना पासष्ट कोटी रुपयांचा त्रेचाळीस किलो दोनशे सदुसष्ट ग्रॅम इम्पोटामाइन हा अंमली पदार्थ मिळून आला. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवताच त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी अंमली पदार्थांचे नार्कोटिक्स एटीएसच्या पथकाने देखील येऊन सखोल चौकशी केली असताना त्यांच्याजवळ सहा ते सात मोबाईलमध्ये प्रत्येकी दोन सिम कार्ड अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या अबुल यांचं दिल्लीपासनं ते चाळीसगावपर्यंत कोणी मदत केली याची देखील तपास याचा देखील तपास केला पाहिजे. तसेच एवढा मोठा ड्रग्ज संभाजीनगरकडे जात असताना त्याला अजून कोणाची साथ आहे का याची देखील चौकशी व्हावी म्हणून त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला तीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर पुढील तपास पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर हे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.